इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा विषय इंग्रजी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Language Study या घटकातील types of sentences पाहणार आहोत. तर प्रश्न सोडवण्याआधी आपण या ठिकाणी काही वाक्याचे प्रकार दिलेले आहेत ते पाहूयात. वाक्याचे चार प्रकार आहेत ते पुढीलप्रमाणे. असर्टिव्ह सेंटेन्स म्हणजेच विधानार्थी वाक्य. ज्या वाक्यामध्ये केवळ विधान, एकच विधान केलेले असते त्याला काय म्हणायचं? विधानार्थी वाक्य. इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे प्रश्नार्थक वाक्य. ज्या वाक्यामध्ये प्रश्न विचारला जातो त्या वाक्याला प्रश्नार्थक वाक्य म्हणतात. इम्पेरेटिव्ह सेंटेन्स म्हणजे आज्ञार्थी वाक्य. ज्या वाक्यामध्ये आज्ञा किंवा विनंती केलेली असते त्याला आज्ञार्थी वाक्य म्हणतात. एक्सक्लामेटरी सेंटेन्स म्हणजेच उद्गारार्थी वाक्य. ज्या वाक्यातून आपल्या मनातील भावना व्यक्त केली जाते त्या वाक्याला एक्सक्लामेटरी सेंटेन्स म्हणजेच उद्गारार्थी वाक्य म्हणतात. तर आता या वाक्यावर आधारितच काही sample questions आपण पाहूयात. प्रश्न पहिला पहा. Read the sentence and recognize its type. She can swim fast. पहा, वाक्य वाचल्या वाचल्या आपल्याला लक्षात येते की वाक्यामध्ये केवळ एकच विधान आहे, म्हणजे हे कोणतं वाक्य असणार आहे? असर्टिव्ह, विधानार्थी वाक्य. Frame an exclamatory sentence using the words in the circle. या सर्कलमध्ये काही शब्द दिलेले आहेत, ते शब्द वापरून आपल्याला उद्गारार्थी वाक्य तयार करायचं आहे. तर What a beautiful girl she is याप्रमाणे उद्गारार्थी वाक्य येणार आहे. पर्याय क्रमांक दोन. Choose the type of sentence. Open the window. पहा आता ओपन the window म्हणजे खिडकी उघड. तर या ठिकाणी आपल्याला आज्ञा केलेली आहे, म्हणजे कोण कोणतं वाक्य येणार आहे सांगा? आज्ञा केल्यावर इम्परेटिव्ह सेंटेन्स म्हणजे पर्याय क्रमांक तीन. Find odd sentence out. वेगळा असणारं वाक्य आपल्याला शोधायचं आहे. Be ready now. The cow eats grass. Bring a glass of water. Read this novel. तर या ठिकाणी पहा, पहिला, तिसरा आणि चौथा जे वाक्य आपल्याला दिलेले आहेत ते कोणते वाक्य आहेत? इम्परेटिव्ह सेंटेन्स म्हणजे आज्ञार्थी वाक्य आहेत. मग ह्याच्यामध्ये वेगळा कोणता येणार आहे? The cow eat gra grass, पर्याय क्रमांक दोन. Read the sentence and recognize its types. Do you like coffee? तर या वाक्याचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. तर या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे पहा, म्हणजेच हे वाक्य कोणते येणार आहे सांगा? तर इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्स, प्रश्नार्थक वाक्य म्हणजे पर्याय क्रमांक चार. Identify the type of sentence. Shivaji was a brave king. तर Shivaji was a brave king या वाक्यामध्ये आपल्याला फक्त एकच विधान केलेलं दिसतं, म्हणजे हे कोणतं वाक्य आहे? विधानार्थी वाक्य, assertive sentence. Pick out exclamatory sentence from given options. It was very hot. It is very hot. It is not hot. How hot it is. तर या ठिकाणी एक्सक्लामेटरी साईन आहे, हाऊनी सुरुवात झालेली आहे, म्हणजे हे एक्सक्लामेटरी सेंटेन्स आहे. Which punctuation mark is used in the formation of interrogative sentence? तर आपल्याला काय म्हणलेलं आहे? इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्समध्ये कोणतं साईन, कोणतं पंक्च्युएशन मार्क वापरलं जातं? तर इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय? प्रश्नार्थक वाक्य. मग प्रश्नार्थक वाक्यामध्ये काय वापरलं जातं? क्वेश्चन मार्क, म्हणजे पर्याय क्रमांक तीन.
Identify type of sentence. Study hard. Study hard म्हणजे अभ्यास करा. म्हणजे या ठिकाणी पहा, हे कोणतं वाक्य सांगा? आज्ञार्थी वाक्य आहे, इम्पेरेटिव्ह सेंटेन्स, पर्याय क्रमांक एक. Which punctuation mark is used in the formation of exclamatory sentence? म्हणजे उद्गार उद्गारार्थी वाक्य पूर्ण होण्यासाठी कोणतं चिन्ह वापरलं जातं म्हटलं? Full stop, comma, question mark आणि एक्सक्लामेशन मार्क. तर उद एक्सक्लामेटरी सेंटेन्समध्ये एक्सक्लामेशन मार्क म्हणजे उद्गारवाचक चिन्ह वापरलं जातं.